नमस्कार, SP किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रस्सा भाजी पुरी. त्यासाठी इथे मी पुरीसाठी 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. 2 चमचे बेसन पीठ, 4 चमचे रवा, अर्धा चमचा साखर. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. आता आपण यामध्ये गरम तेलाचं मोहन घालणार आहोत. इथे मी तेल तापून घेतलेलं आहे. हे तेल आपण आता ह्या पिठावर घालून घेणार आहोत आणि पिठाला व्यवस्थित तेल आपण लावून घेणार आहोत. सर्व पिठाला व्यवस्थित तेल आपण असं लावून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या पुऱ्या टम्म फुगतील आणि कुरकुरीत देखील राहतील. आता आपण ह्यामध्ये पाणी घालून कणिक घट्ट मळून घेऊया. आपलं कणिक मळून झालेलं आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेतलंय. तेल चांगलं तापलं की आपण त्याच्यामध्ये आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घालून घेऊया. त्याचबरोबर आता आपण तेलामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित परतली की आपण त्यामध्ये आता हळद घालून घेऊया. हळद घालून आपण तेलावर चांगली परतूया.
आणि आता आपण त्यामध्ये बटाटा घालून घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. भाजी व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची आहे. आपण भाजी व्यवस्थित तेलावर परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया कोथिंबीर. आपली बटाट्याची भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत रस्सा भाजी. आपण गॅसवर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा आपण तेलावर परतून घेणार आहे. आणि ते हिरव्या वाटाणे रात्री भिजत घालून सकाळी कुकरमध्ये 3 शिट्या करून घेतलेल्या आहेत. हिरवे वाटाणे आणि एक बटाटा. आता आपण कांद्यामध्ये घालून घेणार आहोत आलं लसूण पेस्ट. आपण तिचा कच्चा उग्रवास जाईपर्यंत तेलावर परतून घेणार आहोत. आपण आलं लसूण पेस्ट तेलावर परतून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत टोमॅटो. इथे मी एक छोटा टोमॅटो घेतला आहे, तो देखील आपण तेलावर व्यवस्थित परतून घेऊया. थोडंसं मीठ घालूया म्हणजे टोमॅटो लवकर आळला जाईल. टोमॅटो आपला आळायला सुरुवात झाली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत कढीपत्त्याची पाने आणि धना पावडर, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. सगळे मसाले आपण तेलावर आता छान परतून घेऊया. सगळे मसाले आपले तेलावर परतून झालेले आहेत. आता आपण इथे कांदा आणि खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया. वाटण देखील तेलामध्ये आपण परतून घेऊया. आपलं वाटण छान परतून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत इथे आपण जे वाटाणे आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे तो.
आणि इथे मी वाटाणा शिजवून घेतलेलं पाणी काढून ठेवलं होतं, ते आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण छान रशाला उकळी येण्याची वाट पाहणार आहोत. त्याआधी आपण घालून घेऊया चवीपुरतं मीठ. आता आपण एक उकळी काढून घेऊया. आपल्या रशाला छान उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया कोथिंबीर. आपला रस्सा देखील तयार आहे. आता आपण बनवून घेऊया पुरी. इथे आपण पुरीसाठी छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. पीठ न लावता देखील आपली पुरी लाटली जाते. आपण 4 ते 5 पुऱ्या करून घेऊया. मी ते पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता आपण गॅसवर तेल जे तापत ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊया. पुरी आता आपण पलटून घेणार आहोत. आपली टम्म अशी छान पुरी फुगलेली आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. आपली रस्सा पुरी भाजी तयार आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.